ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून, तसंच परमपूज्य श्री सद्गुरूंना साष्टांग प्रणिपात करून अभंग ज्ञानेश्वरी 11वा अध्याय श्लोक क्रमांक 14वरती अभंग संख्या 514 इथपासून पुढचा भाग आपण आता आपल्या 10व्या चिंतनमाला भागामध्ये पाहणार आहोत. ज्या वेळेला एखादा भक्त हा उपासना करायला लागतो, भक्ती करायला लागतो, त्यावेळेला त्याला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात आणि त्याच्यामध्ये जेव्हा त्याला दर्शन होतं की भगवंतांची ती कृपा प्राप्त होऊन भगवंतांची अनुभूती येते, त्यावेळेला काय काय होतं तर त्याच्या अंगावरती अष्टसात्विक भाव जागृत होतात. अष्टसात्विक भाव म्हणजे काय, तर भक्तिप्रेमाने संपूर्ण शरीर व्यापून गेलं, अंतःकरण भरून गेलं, अशी जेव्हा स्थिती येते त्यावेळेला ते स्थूल देहावरती सुद्धा दिसायला लागतं. मग काय काय दिसतं तर शरीर स्तब्ध होतं, त्याला स्तंभ असं म्हणतात. घाम फुटतो, त्याला स्वेद असं म्हणतात. अर्थात घाम फुटतो याचा अर्थ दरदरून घाम फुटला असं नव्हे, तो भीतीने सुद्धा फुटतो. हृदयविकाराचं लक्षण म्हणून सुद्धा सांगतात, तसं नाही. तर त्या स्वेदाचे कण म्हणजे घामाचे बारीक बारीक कण त्याच्यावरती दिसायला लागतात. रोमांच म्हणजे शरीरावरचे रोम उभे राहणे, स्वरभंग म्हणजे आवाज बदलणे, शरीराला बारीक कंप येणे, चेहरा जो आहे तो चेहरा आरक्त किंवा फिकट होणे, त्याला वैवर्ण्य असं म्हणतात. डोळ्यातून आनंदाश्रू येणे आणि भावसमाधी लागणे म्हणजे प्रलय. स्तंभ, स्वेद, रोमांच, स्वरभंग, कंप, वैवर्ण्य, अश्रुपात आणि प्रलय हे 8 भाव आपल्याकडे सांगितले, ज्याला अष्टसात्विक भाव असं म्हणतात. अर्जुनाला ज्या वेळेला हे विश्वरूप दर्शन झालं त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींचे अनुभव आले. हे सगळे अनुभव श्रीमद भगवद्गीतेमध्ये 14व्या अध्यायामध्ये त्यांनी थोडक्यामध्ये एका शब्दामध्ये सांगितले. त्याचा विस्तार आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये आणि अभंग ज्ञानेश्वरीमध्ये केलेला दिसतो. काय काय झालं? होता ब्रह्मानंद अंतरी जागृत, बाहेर गलित गात्रे झाली.
की तो अंतरी जागृत झाला. ब्रह्मानंदामुळे अर्जुन अंतरी जागृत झाला, आतून जागा झाला. जागा झाला म्हणजे स्वरूपाचं भान आलं. पण त्याची जी बाहेर गात्र जी होती म्हणजे शरीराचे अवयव जे होते ते गलित झाले, म्हणजे स्तब्धता आली. पायापासून या मस्तकापर्यंत होय रोमांचित कायासारी. आपाद मस्तक, पायापासून डोक्यापर्यंत सर्व शरीर रोमांचित झालं. ज्याप्रमाणे वर्षाकाळाच्या सुरुवातीला म्हणजे पाऊस सुरू होताना पर्वतावरून पाणी ओघळून घेतं खाली, आणि ते खाली ओघळून आल्यानंतर आतमध्ये ज्या बिया पडलेल्या असतात जमिनीमध्ये त्या बियांना बारीक बारीक अंकुर फुटतात सुरुवातीला, अगदी सुरुवातीला. म्हणजे गवत तयार झालं नाही पण आता थोडी हिरवळ दिसायला लागली आहे. वर्षाकाळारंभी पर्वतावरून पाणी ओघळून जाता मग तयाचे सर्वांगी अतिसुकुमार जैसे तृणांकुर विरुडती, तैथे पार्थाची या शरीरी तैसेच उठले रोमांच तियेवेळी. ज्याप्रमाणे पर्वतावरती मातीवरती बारीक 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 हिरवे कण दिसायला लागतात तसे पार्थाच्या अंगावरती रोमांच आले. चंद्रकांत नावाचा एक मणी आहे, त्याच्यावरती चंद्रप्रकाश पडला की तो मणी पाझरतो. पाझरतो याचा अर्थ काय होतो तर त्याच्यावरती ओलसरपणा येतो. त्याच्यावरती ओलसरपणा येतो. पाणी वाहतं असं नव्हे, ओलसरपणा येतो. चंद्रकिरणांचा स्पर्श होता क्षणी चंद्रकांत मणी द्रवे जैसा, स्वेदकणिकांनी आली डबडबून पार्थाची संपूर्ण तनू जैसी. त्याप्रमाणे पार्थाचं शरीर, पार्थाची तनू, तनू म्हणजे शरीर, हे त्या स्वेदकणिकांनी डबडबून आलं. मगाशी म्हटलं तसं घामाच्या धारा नाही लागल्या पण ओलसरपणा, त्या घामाचे टिपके कण हे तिथे आले. गुंतता भ्रमर पद्मकलिकेत मगती जळात हाले जैसी. किती अप्रतिम लिहिलंय बघा की समजा एक भुंगा आहे, तो भुंगा कमळावरती बसला आणि त्या कळीच्या आतमध्ये गेला. आपल्याला तर तो बाहेरनं दिसत नाही आहे, तो भुंगा आतमध्ये आहे. आता तो भुंगा आतमध्ये जी हालचाल करतोय त्यामुळे ती जी कमळाची कळी आहे ती कशी पाण्यामध्ये हलेल, नाही का, ती पाण्यात कशी हलेल. गुंतता भ्रमर पद्मकलिकेत मगती जळात हाले जैसे, तैसा कापे देह बळे उसळता आनंदाच्या लाटा अंतरात. तसं अर्जुनाच्या अंतरामध्ये आनंदाच्या लाटा उसळत असल्याने तो देह असा छानपैकी कापायला लागला. कापूर केळीच्या गाभारा साचार दाटता कापूर मग जैसी, तियेची सोपटे सुटून त्यातून कापुराचे कण ओघळती.
की कापूर केळी म्हणजे कापुराचं झाड, आपण आत्ता वापरतो तो कृत्रिम केमिकल कापूर, तो जळताना काळा धूर येतो. नैसर्गिक कापूर जो असतो तो त्या खोडामध्ये असतो, त्याला कापूर केळी म्हटलंय. आणि ती तयार झाल्यानंतर त्याचं वरचं जे सोपटं असतं ते निघून जातं, आवरण वरचं, आणि त्याचे कण बाहेर यायला लागतात कापुराचे. तैसे अर्जुनाचे दाटोनी लोचन गळती त्यातून आनंदाश्रू. तसे अर्जुनाचे डोळे भरून आलेत आणि त्याच्यातनं आनंदाश्रू गळायला लागलेत. चंद्राचा उदय होता एकसरे, भरलाची भरे अब्दी जैसा. चंद्रोदय झाल्यानंतर त्याच्या गुरुत्वाकर्षणाने हाही भाग मागे येऊन गेला. समुद्राला जशी वारंवार भरती येते तैसा स्वानंदाचा येऊन या भर पार्थ वारंवार उचंबळे. तसा पार्थ उचंबळून येतोय, पुन्हा पुन्हा उचंबळून येतोय. अष्टसात्विकाची ऐसी परस्पर लागली साचार चढाओढ. असे हे अष्टसात्विक भाव जागृत होत आहेत. जाता जाता हे सांगतो की याच क्रमाने ते भाव येतील असं नाही. हे अष्टसात्विक भाव आहेत ते या क्रमानेच यावेत असा नियम नाही. कुठलाही भाव कधीही येऊ शकतो, पण तो अनुभव पार्थाला आला. येथे तेथे पार्था लागी पूर्ण ब्रह्मानंद साम्राज्याचे पद प्राप्त झाले. त्याला ब्रह्मानंद साम्राज्याचं पद प्राप्त झालं. अद्वैत सुखाचा साक्षात्कार पार्थाने घेतला आणि मग देवांकडे त्यांनी पाहिलं. मग दीर्घश्वास टाकोनी किरीटी लावी एक दृष्टी देवाकडे. त्यांनी देवांकडे पाहिलं, देवांकडे म्हणजे भगवान श्रीकृष्णांकडे पाहिलं, हात जोडले आणि हात जोडून काय केलं, होता जिये स्थानी बैसला तो पार्थ तेथोनचा हात जोडून या, तेवी नमोन मस्तक आपुले काय पुन्हा बोले देवा लागी. प्रणम्य शिरसा देवम कृतांजलिरभाषत. याचं हे 14व्या श्लोकातलं दुसरी ओळ आहे ती, त्याच्यावरती आता स्वामी आपल्याला सांगतायत. पार्थ जिथे बसलाय तिथेच त्यांनी हात जोडलेत, आपलं मस्तक नमवलंय आणि तो आता भगवंतांशी बोलायला लागलाय. काय सांगतोय भगवंतांना अर्जुन? म्हणे प्रभो तुझा असो जय जयकार, तुझी कृपा थोर मजवरी. हे भगवंता, तुमचा जय जयकार असो, तुमचा विजय असो, तुमची कृपा माझ्यावरती झाली. सर्वेश्वरा मी तो असोनी प्राकृत देखील अद्भुत विश्वरूप. अहो देवा, मी तर सामान्य आहे. इथे प्राकृत याचा अर्थ मी सामान्य आहे.
मी काय ज्ञानी आहे, श्रेष्ठ भक्त आहे वगैरे काही नाही, पण तरीसुद्धा तुमच्या कृपेमुळे मी अद्भुत असं विश्वरूप पाहिलं. विश्वासी आश्रय होसी एकलाच, पाहिले हे साच आज येथे. या सर्व विश्वाला तुम्हीच आश्रय आहात, विश्व तुमच्याच ठाई आहे, याचा अनुभव मी आत्ता घेतला. ज्याप्रमाणे मंदर पर्वताच्या आश्रयाने वेगवेगळे श्वापद, हिंस्त्र पशु वगैरे राहतात, तसं इंद्रादी लोक तुमच्या ठाई राहतात हे मी पाहिलं. महावृक्षामध्ये जसं वेगवेगळ्या पाखरांची घरटी असतात, अनेक पक्षी एका मोठ्या झाडावरती राहतात, तसं देवगण, स्वर्ग हे सगळं तुमच्याच देहामध्ये मी पाहिलं. पंचमहाभूतांची अनेक पंचकं मी पाहिली, म्हणजे एकच नाही, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे अनेक पंचकं मी तिथे तुमच्या शरीरामध्ये पाहिली. सत्यलोक ब्रह्मदेवांचा तोही तुमच्याचकडे आहे, कैलासही तिथेच आहे. अहो इतकंच नाही, कैलासावरती भवानी सहित शंभू भोलानाथ पाहत असे तेथे एके भागी, तेही मी पाहिलं. आणि देवा अहो इतकंच नाही, आणि ऋषिकेशी नवल हे पायी देखिले तुझंही तुझं माझी. आणि नवल बघा हे ऋषिकेशा, मी तुम्हालाही तुमच्या ठाई पाहिलं. म्हणजे भगवान श्रीकृष्णही मला त्या विश्वरूपामध्ये दिसले. कश्यपादी ऋषिकुळ, नागलोकादी पाताळलोक, सगळं त्रैलोक्यच पाहिलं देवा, मी फार काय सांगू. जसं भिंतीवरती चित्राकृती असतात तसंही 14 लोक तुमच्या ठाई प्रकटलेले पाहिले. आता हे वाचताना ना मला आपल्याकडच्या लेण्यांचा हा संदर्भ असावा की काय. डोंगरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लेणी आहेत आणि त्या लेण्यांमध्ये वेगवेगळी चित्र कोरलेली आहेत. ही लेणी खूप प्राचीन आहेत. मग त्याचा संदर्भ इथे दिलेला आहे की काय, अजंठा, वेरूळ इत्यादी. कारण तिथे दगडामध्ये कोरलेला काम जसं आहे तसं त्या भिंतीवरती काढलेली चित्रसुद्धा आहेत. मग त्याचा काही संदर्भ इथे आहे का? देखे भिंतीवरी जैशा चित्राकृती तैसे उमटती 14 लोक, आणि तयातील प्राणी जे का नाना चित्रांची रचना जणू तीच. त्याच्यातले प्राणी वगैरे जसे दिसतात तसंच ते सगळं तुमच्या शरीरामध्ये दिसतंय. भगवंतांना अर्जुन सांगतो की दिव्यदृष्टीच्या बळाने मी हे सगळं पाहत असताना मला काय काय दिसलं. तुमचे बाहू, तुमचं तोंड वेगवेगळे, म्हणजे मोठ्या संख्येने, तुमचे हात, केवढं केवढं सगळं अमर्याद आहे ते सगळं मी पाहत होतो. सहस्र शीर्षांची देखतो रूपे ती, एका वेळी होती कोट्यावधी. किंवा मुखरूपी फळांनी दाटून यावे जणू पूर्ण परब्रह्म. तैसी चोहीकडे तुझी दिव्य मुखे, सगळ्या बाजूने चारही बाजूने तुझी दिव्य मुख आहेत. आणि नाना देखे नेत्रपंक्ती, आणि मोठ्या संख्येने डोळे आहेत. अनेक डोळ्यांच्या रांगा, पंक्ती, पंक्ती म्हणजे रांगा, ओळी.
हा तो स्वर्ग, ही तो भूमी, हे पाताळ, हे तो अंतराळ, दिशा किया, असं ते सगळंच मला पाहता येत आहे. की म्हणाले देवा शोधिताही मज सापडेना देवा, व्यापिले तुवा ऐसे सर्व. आणू एवढी जागासुद्धा मला अशी दिसली नाही की जिथे तू नाहीस. सगळं तू व्यापून टाकलेलं आहेस, सगळं ब्रह्मांड हे तू व्यापून टाकलंयस, याचा अनुभव इथे मला घेता आला. आता म्हणाले मला विचारायचं आहे, होतासी तू कोणा मातेची या पोटी, केवडी आकृती होय तुझी, कैसे तुझे रूप, किती तुझे वय, पलीकडे काय असे तुझ्या. की तुझं रूप कसं आहे, तुझं वय काय आहे, म्हणजे किती काळांचा आहेस, ते तुझ्या पलीकडे परे काय आहे, कशावरी येथे आहेसे तू देव, लागलो मी जव पाहू ऐसे, तव देखील मी सर्व काही तूच, तुझा ठाव साच तूच होशी. असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये होते, पण लक्षात आलं देवा हे सगळं तुमचं तुम्हीच आहात, तुम्हाला काळ काय विचारणार. नव्हेसी कोणाचा, तू कोणाचा नाहीस, म्हणजे कोणाच्यापासून जन्माला आलेला असा नाही. अनादी तू प्रभू, तू अनादी आहेस, म्हणजे सगळ्याच्या आरंभी तू आहेस. आणि होसी तू स्वयंभू ऋषिकेशा, तू स्वयंभू आहेस, तूच तुला जन्माला घातलेला आहेस. आणि देवा उभा ना तू बैठा, तू उभा नाहीस, तू बसलेला नाहीस. उभा ना तू बैठा, ठेंगणा ना उंच, तळीवरी साच तूच होशी. देवा तुझं रूप तुझ्यासारखंच आहे आणि वयही तुझ्यासारखंच आहे, पाठी पोट वगैरे हे काही वेगळं काही नाही. देवा हे सगळं तुझं तूच आहे. मी जसं समर्थ रामदास स्वामींनी भगवंतांचं परब्रह्माचं वर्णन करताना नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ काही, कुठलाच रंग नाही, काही नाही, काही नाही असं म्हटलं. किंवा सगळं विश्व व्यापून झाल्यानंतर करे घेऊ जाता कदा आढळेना, जगी सर्व कोंदाटले ते कळेना, ते सर्व कोंदाटले पण त्या परब्रह्माचं आहे, ते भगवंता तुमचं आहे असं इथे अर्जुन सांगतोय. आणि मग अर्जुन आपली भावना, आपला संवाद हा भगवंतांशी पुन्हा करतोय. हा सगळा संवाद फार गोड आहे, अतिशय अप्रतिम असा हा संवाद आहे. तो संवाद आपण 11व्या भागामध्ये पुढे चालू ठेवूया. आज आत्ता आपण 580व्या अभंग चरणापर्यंत आलो. पुढच्या भागामध्ये आपण 581 पासून पुढचा भाग पाहूया. ओम राम कृष्ण हरी.